महाराष्ट्र नवनिर्माण सेना शेतकरी सेनेच्या वतीने या ठिकाणी संपन्न झालं आणि या मैदानातला घाटी गटाचा फेरा संपन्न झाला. घाटी गटामध्ये शोगेमला जी जोडी कोणी पळवणार असेल त्याच्यासाठी आयोजकांकडून 1000 रुपये दिले जाणार आहे. कुणीतरी एक जोडी शोगेमसाठी ठेवायची आहे. जी जोडी शोगेमला पडेल पण सरळ जाऊन सरळ आली पाहिजे, तिला 1000 रुपये आयोजक देणार आहेत. संजयजी हापिसकर यांच्या वतीने सांगतो. या मैदानावरचा घाटी बैलांचा फेरा संपन्न झाला आणि या घाटी गटामध्ये 7व्या क्रमांकावर बसलेली जोडी आहे. 20 सेकंद 06 पॉईंट मध्ये पळालेली जोडी स्वराज स्वप्नील गुरव आरवलीकरांचा सुंदर आणि मानक्या 7व्या क्रमांकाचे मानकरी. त्याचबरोबर या मैदानावर घाटी गटामध्ये 6व्या क्रमांकावर बसलेली जोडी भैरी चंडिका प्रसन्न शिरवली मानक्या आणि सोन्या 19 सेकंद 40 पॉईंट मध्ये धावलेली जोडी 6व्या क्रमांकाची मानकरी. आजच्या या मैदानातल्या 5व्या क्रमांकाचा मानकरी 18 सेकंद आणि 43 पॉईंट मध्ये धावलेली जोडी संतोष सीताराम आणि शिंदे आंबेरी सोन्या आणि नखऱ्या ही जोडी 5व्या क्रमांकाची मानकरी. त्याचबरोबर या मैदानातला 4थ्या क्रमांकाचा मानकरी जी जोडी 18 सेकंद 36 पॉईंट मध्ये पळाली अर्णव सचिन हरेकर तिरळकरांचा सर्जा आणि राजा या मैदानावरचे 4थ्या क्रमांकाचे मानकरी. तिसरा क्रमांक 17 सेकंद आणि 03
काका, ओ काका, काका, ए याला एक झेंडा आणायला पाठवा ना.
सेकंद आणि 03 पॉईंट मध्ये पळालेली जोडी स्वराज स्वप्नील गुरव झलक आणि माया ही जोडी या मैदानावरती तिसऱ्या क्रमांकाची मानकरी जोडी ठरते.
ए, एक झेंडा आणला ना.
आणि या मैदानावरचा दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी 16 सेकंद 84 पॉईंट मध्ये धावलेली जोडी संजय वामन सावंत पाली बांबरकरांचा परशा आणि शंकर या मैदानातल्या 2 नंबरचे मानकरी. आणि महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी संघटना यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेलं भव्य आणि दिव्य या नारदखेरकी गावातलं हे मैदान आणि या मैदानातला घाटी गटातला प्रथम क्रमांकाचा विजेता 16 सेकंद 07 पॉईंट मध्ये धावलेली जोडी संजय वामन सावंत पालीकरांचा लाडक्या आणि सावकार या मैदानावरचा प्रथम क्रमांकाचा विजेता.
ए ए.
चालकांचा.